नमस्कार, Rupali 's Maharashtrian kitchenमध्ये आज तुमचे पुन्हा स्वागत. आज आपण अजिबातही कडू न होणारे सर्वांना आवडणारे मेथीचे लाडू करणार आहोत. इथे मी एक किलो खारीक व एक किलो खोबरे बारीक दळून घेतले आहे. लाडूसाठी लागणारे साजूक तूप, इथे पाचशे ग्रॅम गूळ बारीक करून घेतला आहे, अडीचशे ग्रॅम गव्हाचे पीठ, इथे एकशे पंचवीस ग्रॅम मेथ्या भाजून दळून दुधामध्ये भिजत घातलेल्या आहे. तसेच शंभर ग्रॅम तीळ, शंभर ग्रॅम डिंक, शंभर ग्रॅम बदाम, शंभर ग्रॅम काजू आणि सुंठ वेलची पावडर. आता कढईमध्ये साजूक तूप घालून घेतले आहे. घेतलेले आपण ड्रायफ्रूट, काजू, बदाम घालून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. हे काजू बदाम आता छान क्रिस्पी झाले आहे, काढून घेऊ. यानंतर लगेच आता कढईमध्ये थोडं तूप घालून घ्यायचं. यात आता खारीक खोबऱ्याची पावडर थोडी थोडी घालून सर्व छान परतून घ्यायचे आहे. खारीक खोबऱ्याची पावडर परतताना गॅस अगदी मंद ठेवायचा. याचप्रमाणे सर्व खारीक खोबऱ्याची पावडर छान परतून घ्यायची आहे. यानंतर कढईमध्ये शंभर ग्रॅम तीळ छान खरपूस परतून घ्यायचे. इथे पण तीळ भाजताना गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. तीळ पण भाजून झाले आहे. त्यामध्ये आता लगेच दोन तीन चमचे साजूक तूप घालून घेऊया. तूप पण छान गरम झाले की त्यामध्ये शंभर ग्रॅम डिंक थोडा थोडा करून चांगला तळून घ्यायचा आहे. डिंक हा थोडा ओला असल्या कारणाने तळण्यासाठी वेळ लागतो. डिंक हा छान तळला गेला की पटकन बारीक होतो. डिंकही आता तळून झाला आहे, तो पण काढून घेते. आता कढईमध्ये शिल्लक असलेल्या तुपामध्ये अडीचशे ग्रॅम गव्हाचे पीठ छान असे परतून घेऊया. आता पिठामध्ये थोडे थोडे करून तूप घालून घ्यायचे आहे. पीठ छान कमी गॅसवर भाजून घ्यायचे. हे पीठ भाजण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. आता सर्वात शेवट तुपामध्ये रात्री दुधामध्ये भिजत घातलेले मेथी दाणे थोडे थोडे तूप घालून पिठाप्रमाणे छान परतून घ्यायचे आहे. हे मेथी दाणे तुपामध्ये छान परतले गेले की अजिबातही कडू लागत नाही. हे बघा, छान परतून झाले आहे. आता कढईमध्ये तीन चमचे साजूक तूप घालून घेतले आहे. त्यामध्ये आता घालायचा आहे बारीक करून घेतलेला पाचशे ग्रॅम गूळ. इथे आपल्याला गूळ वितळला की गॅस बंद करून घ्यायचा. गूळ जास्त गरम झाला की तो कडक होण्याची शक्यता असते. आता ड्रायफ्रूट्स पण थंड झाले आहे. मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक दळून घ्यायचे. हे खारीक खोबऱ्यावर ओतून घेऊ. त्याच मिक्सरच्या भांड्यात तळून घेतलेला डिंक बारीक करून घेऊ. डिंकही छान बारीक झाला आहे, तो पण टाकून घेऊ. त्यानंतर परतून घेतलेल्या मेथ्या आणि सर्वात शेवट सुंठ वेलची पावडर, हे सर्व मिक्स करून झाले की त्यामध्ये घालायचा आहे वितळवलेला गूळ.
गूळ घालून घेतला की तो चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. नंतर हाताच्या साहाय्याने मिक्स करून लाडू बांधण्यास घ्यायचे. जर तुम्हाला हे सारण थोडे कोरडे वाटत असेल तर मिक्सरच्या भांड्यात दळूनही घेऊ शकता. हे बघा, इथे लाडू तयार होत आहे. मी सर्व बांधून घेते. बघा, हे लाडू अगदी मऊ आणि लुसलुशीत होतात. तुम्ही पण सर्व पदार्थ सांगितल्याप्रमाणे घ्या, हे लाडू छान होतात. तुम्ही पण अशा पद्धतीने लाडू एकदा नक्की करून बघा. जाताना तेवढं चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.